या घटनेमध्ये अक्षरशः संपूर्ण कुटुंबच नष्ट झालेलं आहे. बाबूराव चव्हाण साधे आणि सरळ मार्गी म्हणून परिचित होते. त्यांचे थोरले भाऊ दत्तात्रय तसेच मेव्हणे अशोक सस्य यांच्या मदतीने त्यांनी चांदी व्यवसायात जम बसवला होता. म्हणजेच त्यांचा चांदीचा व्यवसाय होता. चला तर पाहूया नक्की काय घडलं आहे यांच्यासोबत. ते पाहण्या अगोदर चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा. दिवाळीनंतर त्यांनी राजस्थानमधील प्रेक्षणीय तसेच धार्मिक स्थळी सहलीचा बेत आखला होता. त्यानुसार ते कुटुंबासह सकाळी तेथून रवाना झाले होते. सोबत त्यांनी पट्टण कोडोलीमधील दोघा नातेवाईकांना घेतले होते. कोल्हापूरमधून ते रेल्वेने राजस्थानला गेले. तेथून त्यांनी आपल्या व्यापारी मित्राची मोटार घेऊन सहल सुरू ठेवली होती. ते सर्वजण गुरुवारी सकाळी शिवगंजमधून जोधपूरला गेले. रात्री परतत असताना रस्त्यात आडवी गाय आली. तिला चुकवण्याच्या प्रयत्नात भरधाव मोटार उलटून रस्त्याकडील झाडावर जाऊन धडकली. त्यात मागील सीटवर बसलेले चांदी व्यावसायिक बाबूराव यांच्यासह त्यांची पत्नी सारिका व मुलगी साक्षी तसेच मुलगा संस्कार यांचा जागीच मृत्यू झाला. अपघाताची माहिती आज दुपारी समजताच चव्हाण यांच्या नातेवाईकांनी एकच आक्रोश केला. ते पाहून अनेकांचे हृदय पिळवटून गेले. अपघातात अख्ख्या कुटुंबावरच काळाने घाला घातल्याने हळहळ व्यक्त होत आहे.